वसुली करणारे लोक आमच्या पक्षातून भाजपाने स्वतःकडे घेऊन वसुलीचं रॅकेट सुरू केलं, अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली आहे. सांगलीमध्ये संजय राऊत हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सगळेच वसुलीवाले भाजपात गेल्यामुळे आमचा पक्ष स्वच्छ झाला, असेही राऊत यांनी यावेळी सांगितलं. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे आणि शरद पवार असा सामना होणार, असं सांगून राऊत पुढे म्हणाले, भाजपाच्या विषयी जनतेमध्ये मोठा विरोध असून आमचा विजय होणार आहे. संजय राऊत यांनी यावेळी सांगितलं, शिंदेंचा पक्ष हा भाजपाची बी टीम आहे. शिंदेंना स्वतःचं अस्तित्व नाही. बाळासाहेबांच्याकडून चोरलेले धनुष्यबाण सुद्धा शिंदे हे टिकवू शकले नाहीत. अनेक मतदारसंघात भाजपा शिंदेंना धनुष्यबाण वापरू देत नाही, असं सांगून संजय राऊत पुढे म्हणाले, बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि धनुष्यबाणाचं अस्तित्व संपायचं आहे, त्याची तयारी भाजपाने केली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात एकास एक लढत झाली तर भाजपाचा पराभव होणार आहे. मात्र याला कोण तर खोडा घालत आहे की काय? भाजपला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे मदत केली जाते, असा आरोपही खासदार संजय राऊत यांनी काँग्रेसच्या नेत्यांचं नाव न घेता केला.
सगळे आमच्यातले वसुलीवाले लोक भाजपनं त्यांच्या पक्षात घेतले. त्यांचं म्हणणं बरोबर आहे. आमच्या पक्षात किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जे वसुली रॅकेट चालवत होते ते सगळे वसुली रॅकेटियर्स भाजपनं त्यांच्या पक्षात घेऊन मोठं वसुली रॅकेट सुरू केलेलं आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आमचा पक्ष स्वच्छ झाला. देशभरातले सगळे वसुली रॅकेटर्स, त्यात ईडी आणि सी बी आय हे सगळे भाजपचे लोक आहेत. आठ हजार कोटी रुपये भाजपच्या निधीमध्ये जे जमा झाले हे या वसुली रॅकेटमधून जमा झाले. <clears throat> Devendra Fadnavis यांच्यावर उपचाराची गरज आहे. जर उपचार नागपूरला होत नसतील तर ठाण्यात करू किंवा मुंबईत करू. आणि हे वसुली रॅकेट किती मोठं आहे भाजपमधलं हे वाटल्यास त्यांनी जे त्यांचे वसुली रॅकेटचे त्यांचे जे मार्गदर्शक आहेत किरीट सोमय्या त्यांना विचारावं, कारण ती त्यांचीच बी टीम आहे ना. बी टीम सी टीम हे कुठे, ह्यांना कुठे अस्तित्व आहे? जे आपला धनुष्यबाण वाचवू शकले नाहीत, बाळासाहेब ठाकरेंचा जो चोरला आहे, जो धनुष्यबाणसुद्धा भारतीय जनता पक्ष त्यांना वापरू देत नाही काही मतदारसंघामध्ये, तुम्ही त्यांच्याकडनं का अपेक्षा करताय? बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचं अस्तित्व भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातून खतम करायचं आहे, धनुष्यबाण खतम करायचं आहे आणि तो त्यांनी करण्याची तयारी सुरू केली आहे. कोकणसह अनेक मतदारसंघात चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष आम्ही धनुष्यबाणावर लढलो. लोकांची श्रद्धा आहे धनुष्यबाणावर, पण भारतीय जनता पक्षानं लोकांच्या मनातला हा धनुष्यबाण नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि तुमचे हे मिंदे शेपूट घालून बसले. भेट घेतो.
कारण सांगलीमध्ये सगळ्यांना बदल हवा आहे. लोकांचं फक्त एकच म्हणणं आहे, आम्हाला बदल हवा आहे सांगलीमध्ये. आणि तो बदल जर आपल्याला घडवायचा असेल तर सांगलीमध्ये एकास एक लढत व्हावी ही सगळ्यांची, सगळ्या ज्येष्ठ नेत्यांची, सर्व सर्वपक्षीय भारतीय जनता पक्षातल्या लोकांची सुद्धा हीच मागणी आहे, एकास एक लढत करा म्हणून. म्हणजे सांगलीतली खतखत किती आहे विद्यमान खासदारांविरुद्ध हे मी पाहतोय गेल्या दोन दिवसापासून. आणि म्हणून मला चिंता वाटते आहे की शिवसेनेच्या उमेदवाराला जो लोकांचा पाठिंबा मिळतो आहे त्याच्यामध्ये कोणी मोडता घालण्याचा प्रयत्न करतोय का? ते कोणी असतील, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, I underline, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष कोणी भारतीय जनता पक्षाला मदत करू इच्छित आहे का याच्यामध्ये, तर ते होऊ नये आणि ते होऊ नये म्हणून आम्ही सावध आहोत.